शिर्डी शहरालगत असलेल्या नगर मनमाड महामार्गावरील कल्पदीप रेस्टॉरंटमध्ये बुधवारी रात्री मारहाण आणि तोडफोडीची घटना घडली आहे. हॉटेलमधील महिला कर्मचाऱ्यांशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 10 ते 15 अज्ञात तरुणांनी हॉटेलमध्ये गोंधळ घालत रेस्टॉरंटचे मालक वैभव दिलीप भाटिया यांच्यावर बेदम मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हल्लेखोर तरुणांनी रेस्टॉरंटमध्ये येऊन सुरुवातीला महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन करण्याचा प्रयत्न केला. हे वर्तन थांबवण्याचा प्रयत्न करताच हॉटेलचे मालक वैभव भाटिया यांनी हस्तक्षेप करत त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्हाला कशाला समजावतोस असे म्हणत हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. हल्लेखोरांनी हॉटेलमधील काचेच्या वस्तू, टेबल, खुर्च्या यांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. रेस्टॉरंटच्या मुख्य भागात मोठा गोंधळ निर्माण झाला. या घटनेचा संपूर्ण प्रकार हॉटेलमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांकडून या तरुणांचा कसून तपास सुरू असून CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या हॉटेल मालक वैभव भाटिया यांच्यावर साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
मी कामानिमित्त शिर्डीला गेलो होतो. शिर्डीहून आलो संध्याकाळी 7:30 7:45च्या दरम्यान. हॉटेलला आलो. साक्षी नावाची एक मुलगी कामाला आहे माझ्याकडं. ती म्हणे माझी आई ॲडमिट आहे म्हणे हॉस्पिटलला आणि ती 500 रुपये मला पाहिजे. तिला 500 रुपये मी दिली. ती बाहेर गेली आणि 15-20 पोरं होते. त्याच्यात मी नाव ऐकलं काहीतरी करण आव्हाड नावाचं, त्यासोबत अजून पोरं होते. पूर्ण एकदम नशा केलेला, दारू पिलेले, हातात त्यांच्या कोयते वगैरे, चाकू. त्या पोरीची छेडछाड करत ते रस्त्याने फिरत होते. नंतर परत ते तिथं रस्त्यावरून एक 10 मिनिटात फिरून परत हॉटेलमध्ये आले आणि किचनमध्ये घुसले. हॉटेलच्या किचनमध्ये घुसल्यानंतर मी फक्त त्यांना म्हणलं की तुम्ही किचनमध्ये कसं काय घुसले? एवढंच बोलायचा उशीर होता. त्या पोरांनी त्याच्यानंतर सगळे 15-20 जण काय असेल ते तेवढं सगळ्यांनी मारायला सुरुवात केली मला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो म्हणजे काहीच आठवत नाही, काहीच विषय नाही. हॉटेल पण पूर्ण तोडफोड केली वाटतं हॉटेलमध्ये पण. गल्ल्यातले पैसे गेले. त्याच्यानंतर तुम्हाला लॅपटॉप वगैरे फोडलं, चेन गेली गळ्यातली, हातातली अंगठी गेली. बरंच तुम्हाला सांगतो म्हणजे आता हॉटेलमध्ये तर भरपूर नुकसान झालं.
ही घटना शिर्डीतील पर्यटन व धार्मिक नगरीच्या शांततेला धक्का देणारी आहे. हॉटेल व्यावसायिकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं असून स्थानिक प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ आरोपींना अटक करावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, Shirdi.